7 एप्रिल 2024 आहे आज.
हो.
शेतकऱ्याला म्हणा आजच्या दिवस आणखीन हळदी झाकून ठेवा. आता उद्या म्हणजे 8 पासून ते 14च्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार.
हम्म हम्म हम्म.
वाशिम जिल्हा असो समजा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात जरा जास्त आहे.
8 ते 14.
हो, 8 ते 14. आणि त्याच्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
पण शेतकऱ्यांना कांदा असेल तर झाकून ठेवा, हळदीची काळजी घ्या
हम्म हम्म.
आणि विजेपासून स्वतःचं संरक्षण करा. विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे.
हो का?
माझा तर अंदाज आहे आजच एका दिवस आता थेंब गिंब पडले असेल आजूबाजूला कुठं.
हो, आज सुरुवात झाली सकाळी पावसाची, पण आता थोडासा थांबलेला आहे पाऊस. सकाळी झाली सुरुवात.
हो चालतंय. हा, मी खूप दिवसापासून सांगितलं तर शेतकऱ्यांना 7 तारखेच्या अगोदर तुम्ही तुमचे काम आटपून घ्या.
हो, मागचा अंदाज दिलता तुम्ही, त्या अंदाजमध्ये सांगत होते तुम्ही.
हो, सांगा मग सगळ्यांना विजेपासून काळजी घ्या म्हणा.
हम्म. अं, सर, गारपीट कोणत्या कोणत्या भागात राहणार?
इकडे पूर्व विदर्भात
पूर्व विदर्भात कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये?
यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, तुमच्या वाशिमकडे पण होईल गारपीट.
हम्म हम्म हम्म.
वाशिम, कारंजा, यवतमाळ
हा, हो का?
सर्व दूर नाही होणार, पण थोडी थोडी होणार आहे काही भागात.
थोडी थोडी. हम्म हम्म. तर सर म्हटलं, हे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आहे का?
हो, दररोज वेगवेगळा भाग धरणार आहे. अरे पाऊस सुरू झाला.
हो का? वादळी पाऊस.
हो.
हो का? बरं बरं, ओके, धन्यवाद साहेब मग.